नमस्कार, Meena's Kitchen recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ढेमसे, तिंडा, दिलपसंती वेगवेगळ्या भागात या भाजीला वेगवेगळी नावे आहेत. आज आपण पेरूसारखी दिसणारी ढेमसेची भाजी बनवणार आहोत. सर्वात प्रथम ढेमसे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर बटाट्याची जशी आपण साल काढतो त्याचप्रमाणे त्याची या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. ढेमसे शक्यतो ताजे घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची साल अलगद हाताने सहज निघली जाते. जरा ढेमसे जर ताजे नसेल तर थोडी साल काढायला हार्ड जाते, कारण ही सा वरची साल जी आहे ती थोडी कडक असते. त्यामुळे ढेमसे ताजे जर असेल तर ते चवीलाही छान लागते. आता याचे आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. यातील बे ढेमसे जर जास्त मोठे असेल तर त्यात बिया असतात आणि कोवळे घ्यायचे शक्यतो. हे पहा, अशा पद्धतीने बिया आपल्याला यातील काढून घ्यायच्या आहेत. ढेमसे मी येथे छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक कट करून घेतलेला कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी येथे लसूण व लाल मिरचीची चटणी करून ठेवलेली आहे. ती लाल मिरचीची चटणी, हळदी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व घटक आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मंद गॅसवरती ही फोडणी छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये कट केलेले ढेमसे टाकून घ्यायचे आहे. मस्त एकजीव होईपर्यंत छान हलवून घ्यायचे आहे. मी येथे मूगडाळ वापरलेली आहे, तुम्ही हरभरा डाळ वापरली तरी चालेल. सेम आपण जशी दुधी भोपळ्याची भाजी बनवतो सेम तशीच भाजी आपल्याला बनवायची आहे. यामध्ये थोडेसे शिजण्यासाठी पाणी टाकलेले आहे आणि एक पाच मिनिटभर हे ढेमसे आपल्याला मंद गॅसवरती छान शिजून घ्यायचे आहे. पाच मिनिटे झालेले आहे. भाजी छान शिजलेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. डब्यासाठी जर अशी सुकी भाजी बनवली तर मुलेही आवडीने खातात. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. या सीझनमध्ये ढेमसे मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात भेटतात आणि ताजेही भेटतात, त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.